S9TV top latest 5 headlines. Surgana स्वप्नातील गाव सुळे येथे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी दिली भेट. कळवण दारूबंदीसाठी महिलांचा एल्गार. कळवण प्रशासकीय कार्यालयावर महिलांची धडक. संबंधित विभागाला निवेदन. तात्काळ दारूबंदी करण्याची केली मागणी. दिंडोरी 3 तास लाडकी बहीण बँकेच्या रांगेत उन्हाच्या झळा बसून 8 महिन्याच्या गरोदर मातेचा बाळासह मृत्यू. उमराळे बँक ऑफ महाराष्ट्र येथील धक्कादायक प्रकार. बँक अधिकारी कर्मचारी यांना या मृत्यूला जबाबदार धरावी, परिसरातून जनतेचा आक्रोश. मयत राजेंद्र साळुंके यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या वनाधिकारी यांच्यावर त्वरित कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर ठिय्या आंदोलन मागे. समृद्धी महामार्गावर अपघात, 3 जण ठार. शनिवारी सकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान घडली घटना. S9TV news वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.